आई वडिलांसाठी सूचना. आपली मुलं जर चांगली घडवायची असतील तर प्रत्येक आई-वडिलांनी या गोष्टीकडे लक्ष द्यायलाच हवे. नंबर एक. रात्री जेवताना मुलासोबत गप्पा मारण्याची एक सवय लावा. नंबर दोन. घरात मुलांसमोर मुलांसमोर आदळआपट करू नका. त्याचा वाईट परिणाम मुलावर हो होऊ शकतो. नंबर तीन. रोज एका चांगल्या कामाची सवय लावा. त्याबद्दल मुलांसोबत बोला. नंबर चार. मुलांना घालून पाडून बोलू नका. मुलं तुम्हाला हळूहळू अवॉइड करतील. नंबर पाच. मुलांनी केलेली चूक असेल तर त्याला लगेच माफ करून समजावून सांगा. चांगलं काम केलेलं असेल तर कौतुक करावे. नंबर सहा. मुलांसाठी बाबांकडे वेळ असावा. कितीही काम असेल तरी मुलांना लहानपणीचे बाबा आठवणार आहेत, पैसे नाही. नंबर सात. आईसाठी बाबांनी मुलांसमोर छोट्या छोट्या गोष्टीतून प्रेम व्यक्त करावे. नंबर आठ. मूल ही गुंतवणुकीचे साधन नाहीत. माझ्या म्हातारपणाची काठी म्हणून मुलांकडं मुलांकडे पाहू नका. नंबर नऊ. मुलांदेखत कुठलीही व्यसन करू नका. नंबर दहा. कुठलीही गोष्ट घरात विकत घेण्याच्या निर्णयात निर्णयात आपल्या मुलाला समाविष्ट करून घ्या. मूल कितीही लहान असेल तरी प्रोसेस समजून सांगा. यावर यावरून मुलाला जगात राहण्याची कला शिकण्यास मदत होईल. नंबर अकरा. मुलांचे कोणते छंद जोपासू शकतो याबाबत घरात चर्चा करा. नंबर बारा. आपल्या मुलाची गरज समजून घ्या. नंबर तेरा. ऑफिसमध्ये जाताना बॉस म्हणून जा, पण घरी येताना वडील म्हणून या. नंबर चौदा. मुलांना कधीही नकारात्मक बोलायचं नाही. नालायका, गधडा वगैरे सारखे शब्द वापरणे टाळावे. नंबर पंधरा. मुलांना आपण खूप धोक्यापासून वाचवत असतो. विशेषतः आई मुलांना काही ठराविक धोका देऊ द्यावा या देऊन घ्यावा. यामुळे मुलांच्या मनातील भीती दूर होण्यास मदत होईल. जसे की झाडावर चढणे. मुलांना मार दिल्याने नंबर सोळा. मुलांना मार दिल्याने कोणतेच चांगले परिणाम होत नाहीत. मूल खोटं बोलायला शिकतात. सतरा. तू जर असं केलंस तर मी सोडून जाईन, तुला एकटं सोडून देईन असे मुलांशी कधीही बोलू नये. नंबर अठरा. मुलांच्या चुकीच्या वर्तनाबद्दल माफी आणि चांगल्या कामाबद्दल कौतुक असावं. नंबर एकोणीस. यश यश हे माणसाच्या इच्छेपासून निर्माण निर्माण होत असते. नंबर वीस. मुलांच्या प्रोग्रेस बुककडे पाहण्याचा दृष्टिकोन निकोप हवा. तेवीस.
समाजात घडणाऱ्या तरुण मुलं हत्या, आत्महत्या यांसारख्या गोष्टी करतात, याची मुलं लहान वयातील संस्कारावर अवलंबून असतात. यासाठी घरातील बाबांनी ऑफिसमध्ये, कामाच्या ठिकाणी असलेले अपमान, लॉस घरी कुटुंबाशी शेअर करा. मूल कितीही वयाचं असेल तरीही यावरून त्याला अपयश पचवण्याची आणि त्यास लढा देण्याची मदत होईल. नंबर चोवीस. आयुष्यात तुम्हाला चांगले गुरु भेटले की तुम्ही बदलू शकता. वयाच्या कोणत्याही टप्प्यावर हा बदल शक्य आहे. त्यासाठी आपल्या लहान मुलांसाठी आपणच चांगले गुरु व्हा. पंचवीस. आपल्या मुलांचे आदर्श आपल्या मुलांना आदर्श बना. कृपया हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.